अकोट विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार माजी सैनिक कॅप्टन सुनील डोबाळे यांच्या निवडणूक प्रचारार्थ मतदारसंघातील हिवरखेड शहरामध्ये जाहीर प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रचार सभेला संबोधित करण्यासाठी क्रांतिकारी विचारसरणीचे प्रणेते व शहीद क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद यांचे नातू अमित आझाद यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. अकोट विधानसभा मतदारसंघात उद्योग व्यवसायांना चालना मिळावी आणि विविध विकास कामे राबवून मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी कॅप्टन सुनील डोबाळे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्याचे आवाहन अमित आझाद यांनी व्यासपीठावरून बोलताना केले. मतदारसंघात कॅप्टन सुनील डोबाळे यांच्या रूपाने एक सुशिक्षित देशभक्त निवडणूक रिंगणात उतरला असून त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची गरज असल्याचे प्रतिपादन मनसेचे जिल्हाध्यक्ष पंकज साबळे यांनी केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या सभेला हिवरखेड येथील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. याप्रसंगी तालुका संघटक पवन नेरकर, रोहन झगडे, चेतन गायकी, पियुष खिरैया, ज्ञानेश्वर मानकर, निखिल कराडे, सागर ढगे, सागर वनकर, राहुल इंगोले यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.